शेंदुर्णी येथे घराला आग, साहित्य जळून खाक. शेंदुर्णी येथील माळकरी गल्ली सोनद नदीलगत राजू चिंधू शिरसाट यांच्या प्रयागच्या घराला लागलेल्या भीषण आगीत संपूर्ण संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले असून लाखोंचे नुकसान झाले आहे. ही घटना दुपारच्या सुमारास घडली. मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे चिंदू सराड कुटुंबीय कामानिमित्त बाहेर गेले असताना शेजाऱ्यांना घरातून धूर निघताना दिसला. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत आगीने भयानक रूप धारण केलं होतं. घटनेची माहिती मिळताच उपवन नगराध्यक्ष शरद बारी तसेच नगरसेवक अशोक राऊत, उज्ज्वल निकम, कलीम शेख, प्रवीण गरुड, श्रीराम कोटे, संतोष महाले, दिग्विजय सूर्यवंशी, गजानन धनगर आणि राहुल सपकाळे यांनी घटनास्थळी भेट देत मदतकार्य सुरू केलं. नागरिकांनीही शर्थीचे प्रयत्न केले. घरात गॅस सिलेंडर असल्याने मोठा अनर्थ टळला. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या आगीत अन्नधान्य, टीव्ही, फ्रीज, कपडे तसेच महत्त्वाची कागदपत्रे पूर्णतः जळून खाक झाली. घटनेचा पंचनामा करण्यात आला असून कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याने शासनाकडून तातडीने मदत देण्याची मागणी होत आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. CT India News शेंदुर्णीवरून प्रतिनिधी राहुल चौधरी.